महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे 1 कोटी रुपयांचं सभागृह बांधणार आमदार बबनराव लोणीकर. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री तसेच आमदार बबनराव लोणीकर वारकरी संप्रदायांकडून समाज घडवण्याचे कार्य. भारतासारखा सुसंस्कृत आदर्श देश जगाच्या पाठीवर दुसरा नाही. वारकरी संप्रदाय हा वारकरी पंथाला आपले संपूर्ण जीवन अर्पण करणारा, राज्याला देशाला समाज प्रबोधनाची दिशा देणारा, चुकले माकलेल्यांना सन्मार्गाची दिशा देणारा असून समाज घडवण्याचे काम वारकरी संप्रदाय करत असतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून मोठी संत परंपरा आपल्याला लाभली. संत परंपरा, वारकरी पंथ हे महाराष्ट्राचे वैभव आहेत. राजकीय अधिष्ठानापेक्षा वारकरी पंथांचे आध्यात्मिक आणि धार्मिक अधिष्ठान मोठे आहे. कारण धकाधकीच्या आयुष्यात पांडुरंगाचे नामस्मरण करताना चांगले विचार, चांगले कार्य करण्याचे विचार मनात येतात. दुष्ट विचार दूर जातात. मला काय मिळाले यापेक्षा दुसऱ्याला काय देणार हे महत्त्वाचे आहे. स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याचे दुःख वाटून घेण्याचे काम करणाऱ्यांपैकी वारकरी संप्रदाय आहेत, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, पदापूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. ते श्री क्षेत्र ओंकारेश्वर संन्यास आश्रम पंचायती आनंद आखाडा देवगाव खवणे तालुका मंठा जिल्हा जालना येथे वार्षिक गणेशोत्सव निमित्त 11 गाव एक गणपती व अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यातील हरिभक्त पंडित समाधान महाराज शर्मा केज यांच्या आयोजित हरिकीर्तनाला उपस्थित भाविक भक्तांशी संवाद साधताना बोलत होते. पुढे बोलताना आमदार बबनराव लोणीकर म्हणाले की श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे 12 गाव एक गणपती हा उपक्रम महाराष्ट्रातील सर्व गणेश मंडळांना प्रेरणादायी ठरणार आहे. याच अनुषंगाने श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे 1 कोटी रुपये किंमत असलेलं सभागृह येत्या पुढील वर्षात आपण पूर्ण करणार असून त्याकरता विशेष निधीची तरतूद ही आपण करणार आहोत. याप्रसंगी मठाधिपती गुरुवर्य परमश्रद्धेय श्री महंत भागवतगिरीजी महाराज, श्री महंत बालकगिरीजी महाराज, बाळासाहेब जाधव, गणेशराव खवणे, राजेश मोरे, नाथाराव काकडे, विलास गोडके, माऊली शेजूल, जिजाबाई जाधव, विकास पालवे, उदय बोराडे, मनोज देशमुख यांच्यासह परिसरातील 12ही गावातील हजारो महिला व पुरुषांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा.
बाबाजीनं मला माझ्या आयुष्यात कधी काही सूचना केली नाही, काही मागितलं नाही आणि जे काय पाहिजे ते दिलं. दोन्ही महात्मे आपण सांगितलं थोर पुरुष आहेत. आजही त्यांनी इथं मला काही मागितलं नाही, पण आपल्या हातून वेद बोलायला लावले. आपण या ठिकाणी मला सांगितलं की हे सभामंडप बबनराव लोणीकरांकडून घ्यायचं आहे. नांगर तासामध्ये 25-30 हजार लोक श्रावण महिन्यात सोमवारी जेवायला असतात. पाऊस आला की भंडारे होत नव्हते. एकाच हॉलमध्ये 3000 लोक जेवू शकतात एवढा मोठा हॉल त्या ठिकाणी आहे. 3000 खुर्च्या बसतात आणि आमदार निधीतून छोटे छोटे 3 सभागृह बांधलेले आहेत. याही ठिकाणी मोठं सभागृह द्यायचं होतं आणि थोडा उशीर झाला, तोपर्यंत मंत्रीपद निघून गेलं. आणि मग मला निरोप आला बाबाजीची ही भक्तमंडळी की इथं सभागृह द्यायचंय. आमदाराची ताकद मर्यादा असते, 15 लाखापर्यंत निधी देता येतो. एक सभागृह आपण इथं दिलं पण कुठं बांधलं ते दिसतच नाही. हा, हेच आहे, छोटं आहे ते. तर एवढं मोठं सभागृह आहे, इथं साधारणतः 1 कोटीपेक्षा जास्त पैसे लागू शकतात. तुम्ही थोर महात्म्या आहात आणि शर्मा महाराजांनी सांगितलं आणि बबन लोणीकरनं ऐकलं नाही असं कधी होत नाही. 1 कोटी लागू द्या नाही तर 2 कोटी लागू द्या, देणारं कोण आहे? पंढरपूरचे पांडुरंग. 12 गावचा गणपती हा. महाराजांनी आता कीर्तन केलं आणि तुम्हाला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. साधू संतांचं काम आहे मार्ग दाखवण्याचं. जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, संत ज्ञानेश्वर आहेत, संत नामदेव आहेत, संत एकनाथ आहेत, संत चोखामेळा आहेत. साधू संतांनी मार्ग दाखवलेला आहे की बाबांनो, पुढे रस्त्याचं काम चालू आहे, पुलाचं काम चालू आहे, वळण रस्ता वापरा. आता वळण रस्ता वापरायचा का पुलात जाऊन गाडीचा अपघात करायचा? साधू संत सांगतात. समाधान महाराजांनी आपल्याला मार्ग सांगितला, त्यांनी साधू संतांनी दिलेला मार्ग दाखवला. आता पुलात जाऊन अपघात करायचा का साधू संतांच्या दिलेल्या मार्गाने जायचं, हा प्रश्न आपला आहे. आपला हिंदू समाज भोळा आहे. त्यांनी काही संकेत दिले की रोज दररोज स्वामी समर्थाबद्दल काय बोलतायत, काय बोलतायत, साधू संताबद्दल काय बोलतायत, राष्ट्राबद्दल काय बोलतायत. विनाशकाले विपरीत बुद्धी, त्यांचे मेंदू सडलेले आहेत. ते स्वामी समर्थावर टीका करतात, छत्रपती शिवाजी महाराजांवर टीका करतात, साधू संतांवर टीका करतात. पण जगाच्या पाठीवर असा देश नाहीये. मी Malaysia, Hong Kong, Beijing, Shanghai, Israel, Australia, रावणाची श्रीलंका सगळीकडे जाऊन आलो. आईला आई म्हणत नाहीयेत.
जनावरात आणि त्या देशात काही फरक नाही. मात्र या देशात संस्कृती आहे, या देशात हिंदुत्व आहे, या देशात राष्ट्रत्व आहे, या देशाची परंपरा आहे. आईला आई म्हणतो आपण, वडिलाला वडील म्हणतो, गाईला गाय म्हणतो. आणि म्हणून साधू संतांच्या मार्गाने जावं लागेल आपल्याला. आणि इकडच्या कानानं ऐकलं आणि तिकडच्या कानानं सोडून दिलं असं करू नका. आपण देशावर प्रेम करा, हिंदुत्वावर प्रेम करा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.